समुद्राच्या खोल अंधारात, जिथे प्रकाशही पोहोचत नाही, तिथे एक प्रचंड आणि भयानक जीव लपलेला आहे. शतकानुशतके खलाशांनी याची गोष्ट सांगितली आहे. त्याचे नाव leviathan. पण तो फक्त एक मिथक आहे का, की तो खरोखर अस्तित्वात आहे? आज आपण याचे रहस्य उलगडणार आहोत. प्राचीन ग्रंथांमध्ये लेव्हायथानचा उल्लेख आहे. तो एक विशाल सर्प म्हणून सांगितला आहे. नॉर्स, बॅबिलोनियन आणि अनेक संस्कृतींमध्ये समुद्रातील भव्य सर्पासारख्या जीवांच्या कथा आहेत. या कथा फक्त कल्पना आहेत का, की त्या कुठल्या जीवावर आधारित आहेत? विज्ञान आपल्याला सांगते की समुद्रात काही महाकाय जीव आहेत, कोलोसल स्क्विड, ब्लू व्हेल यांसारखे. पण महासागर अजूनही खूप गूढ आहे. काही वैज्ञानिकांनी अशा आवाजांची नोंद केली आहे जे कोणत्याच ज्ञात जीवांचे नाहीत. हा आवाज लेव्हायथानचा असू शकतो का? इतिहासात असे अनेक किस्से आहेत जिथे खलाशांनी महासागरात भव्य प्राण्यांना पाहिल्याचा दावा केला आहे. काहींनी सागरी ड्रॅगन पाहिल्याचे सांगितले आहे. काही जहाजांनी अज्ञात सागरी जीवांची झलक पाहिली आहे. पण हे सर्व प्रत्यक्षात आहे का? विज्ञानाने काही पुरावे दिले आहे. लाखो वर्षांपूर्वी महासागरात मोठमोठे भक्षक होते. Leviathan मेलविल्ली नावाची व्हेल टीरेक्ससारख्या मोठ्या दातांसह होती. पण अजूनही महासागराच्या फक्त 5% भागाचाच शोध लागला आहे. मग बाकीच्या अज्ञात भागात काय दडले आहे? तर leviathan खरोखर आहे का, की तो आपल्या भीतीतून निर्माण झालेला एक मिथक आहे? महासागर अजूनही अनेक रहस्यांनी भरलेला आहे. आपण जितके खोल जाऊ तितके नवीन प्रश्न समोर येतात. तुम्हाला काय वाटतं? Leviathan खरोखर आहे का, की तो केवळ एक कल्पना आहे? तुमचे विचार आम्हाला कळवा आणि अजून रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी सोबत रहा.